पुण्यामध्ये स्वारगेट ST डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका पीडित तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पोलीस देखील ऍक्शन मोडवर आलेत. गुरुवारी रात्रीच्या सुमारास कल्याणचे ACP Kalyanji Ghete यांच्यासह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या पथकानं कल्याण ST डेपोची पाहणी केली. यावेळी पोलिसांनी ST बसेसची पाहणी केली आहे, प्रवाशांची चर्चा देखील केली आणि ST डेपोच्या सुरक्षा रक्षकांशी चर्चा करत ACP Kalyanji Ghete यांनी झाडाझडती घेऊन ST डेपोच्या सुरक्षा यंत्रणेची झाडाझडती घेतली आहे.
नाही, ही जी तपासणी चेकिंग असते आमची, ही दैनंदिन स्वरूपात असते. आम्ही रेल्वे स्टेशन परिसरात नेहमीच आमचे अधिकारी आणि अंमलदार गस्त करीत असतात. त्या नाईटला पण असतात आणि दिवसा पण असतात. आज आम्ही वरिष्ठ अधिकारी सर्व कोम्बिंग ऑपरेशन असल्यामुळे आम्ही पूर्ण कल्याण परिसर, बस स्टँड आणि काही इकडचे भाग आहेत तिथे गस्त करीत असताना बस स्टँडलाही भेट दिलेली आहे. बस स्टँडची सुरक्षा व्यवस्थेची आम्ही पाहणी केलेली आहे. नाही, हे आता कल्याणमध्ये स्मार्ट सिटीचं काम चालू आहे. इथे जे जुनं बस स्टँड होतं ते शिफ्ट झालेलं आहे. इथे फक्त प्रवासी आणण्याचे आणि सोडण्याचं काम बस करतात. इथे बस थांबा नाही आहे सध्या, फक्त प्रवासी ने आण करण्याचं काम करतात. इथे रात्रीचं सुरक्षा गार्ड पण त्यांनी नेमलेला आहे. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, त्यांनाही पोलीस विभागामार्फत योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. स्मार्ट सिटीमुळे त्यांचे काही कॅमेरे काढलेले आहेत सध्या, ते आम्ही लावण्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत.